सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
मराठा समाजाच्या आरक्षण लढ्यास यश आल्याबद्दल मराठा समाजाच्या वतीने sangli शहरासह जिल्ह्यातील गावागावात जल्लोष करण्यात आलाय. छत्रपती शिवाजी महाराज की जय, एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं अशी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. विविध ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर फटाके उडवून साखर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आलाय. मराठा आंदोलनाची तीव्रता लक्षात घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य करत तसेच आदेश काढलेत. सकाळी जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आरक्षणाच्या अध्यादेशाची प्रत घेऊन त्यांच्या हस्तेच आपलं उपोषण सोडलं. सांगलीतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर मराठा समाजाच्या वतीने जल्लोष करण्यात आला. आरक्षणाच्या लढ्याला यश आल्याबद्दल छत्रपती शिवरायांना अभिवादन करून प्रार्थना करण्यात आली. त्यानंतर फटाके उडवून मराठा बांधवांनी एकमेकांना साखर भरवत तसेच नागरिकांनाही साखर वाटून आनंद व्यक्त केला. मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सरकारने नवा जी आर काढलाय. जरांगे पाटील यांनी वीस तारखेला मुंबईकडे कूच केले आणि आज ती मागणी मान्य करण्यात आली. त्यामुळे मराठा बांधवांना कुणबी जात प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झाल्यामुळे समस्त मराठा बांधवांनी mirajमध्ये फटाक्यांची आतिषबाजी करून एकमेकांना पेढे भरवत जल्लोष केलाय. या जल्लोषामध्ये पालकमंत्री सुरेश खाडे, मोहन वनखंडे सहभागी झाले. mirajमधील महाराणा प्रताप चौकामध्ये समस्त मराठा बांधवांनी जल्लोष केला. जरांगे पाटील यांच्या फोटोवर जेसीबीच्या साहाय्याने पुष्पवृष्टी करण्यात आली. एकमेकांना पेढे चारून आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी पालकमंत्री सुरेश खाडे, मोहन वनखंडे, विलास देसाई, नेताजी सूर्यवंशी, सचिन जाधव, पप्पू शिंदे, अशोक शिंदे, तानाजी भोसले यांच्यासहित मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी असणारे मराठा बांधव सहभागी होते. sangli शहरातील कृष्णा नदी वारंवार कोरडी पडत आहे. त्याबाबत राज्य सरकार, जलसंपदा विभाग आणि स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्यात समन्वय नसल्याने पिण्यासह सिंचनाचा प्रश्न निर्माण झालाय. कृष्णा कोरडी ठेवण्याचं पाप करू नका असे आवाहन करत नदीच्या कोरड्या पात्रात अनोख्या पद्धतीने लोकप्रतिनिधींचा निषेध करण्यात आलाय. कृष्णा नदीत पाणी असून सोडल्यास नेत्यांच्या घरासमोर आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. सांगलीतील कृष्णा नदीच्या कोरडा पडलेल्या बंधाऱ्याजवळ नागरिक जागृती मंच, कृष्णा महापूर नियंत्रण नागरिक कृती समितीने आंदोलन केलंय. कृष्णा नदी पुन्हा कोरडी पडली आहे. जलसंपदा विभागाचा हा खेळ पुन्हा एकदा सुरू झालाय. जिल्ह्याचे हक्काचे पाणी कृष्णेत सोडून ती बारमाही वाहती ठेवा अशी मागणी घेऊन कृष्णा काठावर sangli बंधाऱ्याजवळ आंदोलन करण्यात आलंय. राज्याच्या जलसंपदा विभाग आणि sangli जलसंपदा विभाग sangli जिल्ह्यावर अन्याय करत आहे. कोणाला तरी खुश करण्यासाठी धरणातून पाणी सोडलं जात नाही. सांगलीच्या हक्काचं पाणी अडवून ठेवून अन्याय केला जातोय. यापुढे सांगलीतील आणि जिल्ह्यातील नागरिक हा अन्याय सहन करणार नाही. काही शहरातील काही झारीतील शुक्राचार्य मंडळी कृष्णा नदी काठावरील लोकांना विनाकारण वेठीस धरण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप करण्यात आला. कृष्णा कोरडी ठेवण्याचं पाप करू नये अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. टेंभूचे पाणी आम्ही आणल्याशिवाय गप्प बसणार नाही. आम्ही पाण्याचं राजकारण केव्हाच केलं नाही. तालुक्यातील शेतकऱ्यांना शेती उपयुक्त पाणी दिलेच पाहिजे, असे वक्तव्य माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांनी केलंय. बोंबेवाडी येथे टेंभू योजनेचं पाणी माणगंगा नदीत दाखल झालं. त्यानिमित्त माणगंगा नदीवरती पाण्याचे पूजन खासदार संजय पाटील, माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख, माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. सध्या लोकसभा निवडणुका केव्हा पण होणार असल्यामुळे खासदार संजय पाटील यांनी आटपाडी तालुक्यात तळ ठोकलाय. त्यांच्याकडून विविध कार्यक्रम होऊ घातलेत. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या गेस्ट हाऊसवर बैठक झाली. टेंभू योजनेबाबत शासकीय अधिकाऱ्यांना राजकारण करू नका अशा सूचना त्यांनी दिल्या. यावेळी माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख म्हणाले, टेंभूचं पाणी केव्हा गप्प बसणार नाही. काही मंडळींनी टेंभू योजनेचं राजकारण केलं, पाणी अडवणे असे प्रकार झालेत. आम्ही पाण्याबाबत राजकारण केव्हाच केलं नाही. जानेवारी महिन्यातच यंदाच्या हंगामातील कोकणचा राजा अखेर sangli बाजारात दाखल झालाय. हापूस आंब्याच्या पहिल्या पेटीला तब्बल पाच हजार शंभर रुपये एवढा उच्चांकी भाव मिळालाय. कोकणचा राजा म्हणून ओळख असणाऱ्या हापूस आंब्याच्या पाच पेट्या फळ मार्केटमधील व्यापारी मुसालाल बागवान यांच्याकडे दाखल झाल्या असून पहिल्या पेटीला पाच हजार शंभर इतका उच्चांकी दर मिळालाय. यंदा आंब्याची आवक ही कमी असल्याने व्यापाऱ्यांना चांगला भाव मिळेल असं बोललं जातंय. sangli कृषी उत्पन्न बाजार समितीत आजपासून आंब्याच्या सीझनला सुरुवात होतीये. पहिल्या पाच पेट्या कुणकेश्वर, देवगड आणि दोन पेट्या सिंधुदुर्ग या भागातून सांगलीच्या विष्णू अण्णा फळ मार्केटमध्ये दाखल झाल्यानंतर व्यापाऱ्यांनी या पेटीचं पूजन करत स्वागत केलंय. यावेळी एकूण आलेल्या पाच पेटींपैकी पहिल्या पेटीला व्यापाऱ्यांनी बोली लावत उच्चांक असा पाच हजार शंभर रुपयांचा दर घेतलाय. आज पहिल्या दोन पेटीचं पूजन झाल्यानंतर आता नियमितपणे आंब्यांची आवक ही सांगलीच्या बाजारात सुरू होणार आहे. कोकणातील हापूस आंब्याला सांगलीमध्ये मोठी मागणी आहे, त्यामुळे आता हापूस आंब्याच्या या सीझनला सुरुवात झाली आहे. दरम्यान यंदा हवामान चांगलं असल्याने आंब्याची आवक वाढणार आहे. येत्या दोन ते तीन महिन्यात आंब्याची आवक वाढून सामान्यांच्या आवाक्यात दर येणार असल्याचं व्यापाऱ्यांनी यावेळी सांगितलं. क्षयरुग्णांसाठी त्यांच्या सहा महिन्याच्या उपचारासाठी असणाऱ्या निक्षय मित्र योजनेअंतर्गत सांगलीचे आमदार सुधीर गाडगीळ आणि सिद्धार्थ गाडगीळ यांनी शहात्तर टीबी रुग्ण दत्तक घेतलेत. या योजनेअंतर्गत sangli कुपवाडमधील शहात्तर टीबी रुग्णांना त्यांना आवश्यक फूड किटचं वाटप करण्यात आलंय. अमराईमध्ये आयोजित कार्यक्रमात या टीबी रुग्णांना या मदतीचं वाटप करण्यात आलंय. टीबी रुग्णांसाठी शासनाची निक्षय मित्र योजना आहे. या अंतर्गत टीबी रुग्णांसाठी त्यांच्या पुढील सहा महिन्याच्या उपचारासाठी लागणारे आवश्यक फूड बकेट किट हे मदतीतून दिले जातात. आयुक्त सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिकेच्या क्षयरोग विभागाकडून उत्कृष्ट कामकाज सुरू आहे. महापालिकेकडे नोंद असणाऱ्या टीबी रुग्णांना निक्षय मित्र योजनेअंतर्गत आमदार सुधीर गाडगीळ आणि सिद्धार्थ गाडगीळ यांनी महापालिकेच्या माध्यमातून शहात्तर टीबी रुग्ण दत्तक घेतलेत. अमराईमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला आहे. या कार्यक्रमात आमदार सुधीर गाडगीळ आणि सिद्धार्थ गाडगीळ यांच्या हस्ते टीबी रुग्णांना फूड बकेटचं वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास वैद्यकीय आरोग्याधिकारी वैभव पाटील, महापालिकेचे ब्रँड अँबॅसिडर दीपक चव्हाण उपस्थित होते. मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सुटल्याने जत शहरात मराठा समाजाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून जल्लोष करण्यात आला. यावेळी जत शहरात सर्वत्र फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली, तसेच भव्य मिरवणूक काढण्यात आली आहे. डॉल्बीच्या तालावर मराठा समाजाच्या तरुणांनी एकच ठेका धरला. यावेळी माजी आमदार विलासराव जगताप, मराठा समाजाचे जिल्हाध्यक्ष रणधीर कदम, विक्रम फाउंडेशनचे ॲडव्होकेट युवराज निकम यांच्यासह मराठा समाज बांधव उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी आमदार विलासराव जगताप म्हणाले की मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मनोज जरांगे हे गेल्या अनेक दिवसांपासून आंदोलन करत होते. मराठा समाजाच्या एकीपुढे शासनाला झुकावं लागलं, त्यामुळे आरक्षण मिळाले असून मी मनोज जरांगे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्या मंत्रिमंडळाला धन्यवाद देतो, असे माजी आमदार विलासराव जगताप म्हणाले. जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेश रामाघरे यांची बदली झाली. आपल्या लाडक्या अधिकाऱ्याला पोलीस ठाण्यातील सर्व कर्मचाऱ्यांनी पुष्पवृष्टी करून निरोप दिलाय. अधिकाऱ्याची बदली झाल्यानंतर प्रथमच जत पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांनी अशा आगळ्या वेगळ्या पद्धतीने निरोप दिलाय. पोलीस निरीक्षक राजेश रामाघरे यांनी जत पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारल्यानंतर अवैध धंदे, गुन्हेगारी मोडीत काढण्याचं काम करण्याबरोबरच वाहतुकीचा प्रश्नही मार्गा लावला. यामुळे काही दिवसांपूर्वी झालेल्या यल्लमा देवीच्या यात्रा राजेश रामाघरे यांच्या अचूक नियोजनामुळे शांततेत पार पडली. त्यांनी आपला कार्यकाळ पूर्ण केला. त्यांची बदली झाल्यामुळे जत पोलीस ठाण्यातील सर्व कर्मचारीही भावूक झाले आणि आपल्या लाडक्या अधिकाऱ्याला निरोप समारंभ पुष्पवृष्टी करून खांद्यावर घेऊन त्यांना निरोप दिलाय. यावेळी पोलीस निरीक्षक राजेश रामाघरे सुद्धा भावूक झाले होते.